नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याबद्दल काही घोषवाक्य पाहणार आहोत. ही घोषवाक्य दहा शब्दांपेक्षा कमी आहेत, जी आपणास अपलोड करण्यास मदतीस येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मला जायचंय शाळेला, नवं काहीतरी शोधायला. गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच निपुण भारताचे खरे लक्षण. सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. राहू आपण एकोप्याने, देश घडवू शिक्षणाने. शिक्षणाची संधी वंचितांना देऊ, विकासाची गंगा घरोघरी नेऊ. साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे हेच तंत्र. देणं समाजाचं फेडावं, प्रामाणिक शिक्षणाचं कार्य करावं. एक दोन तीन चार, मराठी शाळेची मुले हुशार. ध्यास हवा शिक्षणाचा, विकास होईल तुमच्या गावाचा. मूलभूत शिक्षण हक्क हाच मानवाचा खरा हक्क. शिक्षणाचा एकच संदेश, अज्ञान संपून विकसित होईल आपला देश. राहू आपण एकोप्याने, देश घडवू शिक्षणाने. चला चला शाळा झाली सुरू, नका नका घरी आता राहू. स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता. सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. ज्योतीने ज्योत पेटवा, साक्षरतेची मशाल जगवा. माझी शाळा असावी सुंदर, जिथे मुले मुली होतील साक्षर. शिक्षणाचा स्रोत, आनंदाची ज्योत. शेताला पिकू, मुलांना शिकू. शिक्षित परिवार सुखी परिवार. होईल साक्षर जन सारा, हाच आमचा पहिला नारा. माता होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित. एक दोन तीन चार, जिल्हा परिषद शाळा आमची छान छान. सुखी जीवन जगण्याचा एकच नारा, सुरक्षित करूया समाज सारा. करूया शिक्षकांचा सन्मान, तरच उंचावेल आपल्या गावची मान. जो राही निरक्षर तो फसे निरंतर. देशाचा होईल विकास, घेऊनी साक्षरतेचा ध्यास. छान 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 किती छान, नव्या पिढीचा मी अभिमान. ज्ञानज्योती लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. माझा सर्वांगीण विकास मराठी शाळेतच होणार. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. आई मी मराठी शाळेतच जाणार. पाठशाळा असावी सुंदर, जेथे मुले मुली होतील साक्षर. शिक्षण हीच खरी श्रीमंती.
एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. ज्योतीने ज्योत पेटवा, साक्षरतेची मशाल जागवा. होईल साक्षर जन सारा, हाच आमचा पहिला नारा. जबाबदार पालकाचे लक्षण, मुलांचे उत्तम शिक्षण. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. गिरवू अक्षर, होऊ साक्षर. आई, वडील आणि गुरु सर्वांचाच सन्मान करू. धन्यवाद.